शहराचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार नगराध्यक्ष पदाचे यांनी एक थोडंसं शुद्धी द्या. सकाळचा तुमचा डोस थोडासा कमी करा, म्हणजे तुम्ही शुद्धीत राहिल्यानंतर आपण काय बोलतोय याचं तुम्हाला थोडंसं भान राहील. कारण ज्या रस्त्यासाठी आज तागायत आम्ही बरेचसे उपोषण, बरेचसे आंदोलन केले.
इथं कार्यकर्ता नव्हता, एक प्रवक्ता झालाय, काही वटवट केलं नसते. मला म्हणलं, मी काल एक थोडी मुलाखत ऐकली, ती म्हणजे उमेदवारांना जरा ठोस कमी झाला असेल. त्या लक्ष्मी पूजन दिवशी एक लक्ष्मीची जोडणी होती, त्या दिवशी तो घोष किती घेतला होता. मी जाऊया मग गोष्टी करणार, काही गोष्टी बोलायच्या नाही. शेवट माझा बी संयम तुटलाय आणि लय बोलायला लावू नका. आता मेंबरने सांगितले प्रत्येकाची कुंडी माझ्यासमोर आहे. मी जर कुंडी म्हणालो ना तर तुम्हाला टॅक्सी खुलूस ना कोणी सापडणार नाही, एवढं तुम्हाला 100% सांगतो.
नेमके विधी कुठे करणार आहात, पूजा कुठे होणार आहे, ठिकाण सांगा. मी म्हटलं लेखी प्रश्न विचारा, त्याची आम्ही लेखी उत्तरं देऊ. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण लेखी दिलंय. कुठला विधी कुठे होणार आहे, कुठली पूजा कुठे होणार आहे, आणि तुम्हाला अजून काही सुचवायचं असेल तर बिलकुल तुम्ही सांगा. ते सगळं आपल्याला अंतर्भूत करण्यामध्ये काही अडचण नाही. सगळ्यांना बरोबर घ्यायचंय, सगळ्यांना बरोबर घेऊन जे योग्य आहे ते बिलकुल आपल्याला करायचंय. आणि तुम्ही जो माझ्यावरती एवढा प्रचंड विश्वास टाकलाय त्याला बिलकुल तडा मी येऊ देणार नाही. आज इथे बोलताना आपण दोन मुद्दे स्थानिक मांडले. पहिला मुद्दा जो होता तो हुतात्मा स्मारक ते पावणारा गणपती या रस्त्याच्या बाबतीतला. खरं तर त्यात गोंधळ काय झाला ते पण तुम्हाला समजणं गरजेचं आहे. इतका वेळ का लागला? त्याच्यात अडचण अशी झाली होती की एकदा भूसंपादन केले म्हटल्यानंतर जेव्हा त्यात काही बदल करायचा असतो, आपलं ठरलं काय होतं, जो एरिया, जो भूभाग आपण संपादित केला होता त्याच्यामध्ये आपल्याला बदल करून हवा होता. सरकारी कायदा म्हणतो की असा जर बदल करायचा असेल तर ज्यांची जमीन तुम्ही घेतली होती ती परत देताना त्यांच्याकडनं पैसे घ्या. काय म्हटलं कळालं का? म्हणजे या रस्त्याच्या एका बाजूला जी जमीन आपण घ्यायचं ठरवलं होतं आणि आता त्याच्यामध्ये बदल करून आपण जो काही एक्स्ट्रा जमीन घेणार होतो, तर सरकारी नियम म्हणत होता की त्या लोकांकडनं पैसे तुम्ही घ्या. हे कळालं का नाही? म्हणजे तुळजापूरकरांकडनं पैसे शासनाने पहिले घ्यायचे आणि मग नंतर त्या रस्त्याच्या भूसंपादनाची प्रक्रिया परत करायची. कोण कोण पैसे द्यायला तयार होते इथलं?
सरकारी नियम तो जो आहे तो बदलण्यासाठी आपल्या अनेक सहकाऱ्यांनी खूप पाठपुरावा केला आणि त्याच्यात आपल्याला यश मिळालं. त्यामुळे आता तुमच्याकडनं पैसे घ्यायची वेळ आपल्याला राहिलेली नाही. उलट आत्ताचा जो आराखडा आहे या आराखड्यामध्ये भूसंपादनासाठी साधारण 40 कोटी रुपये आणि रस्ता बनवण्यासाठी साधारण 10-12 कोटी रुपये असे 50-52 कोटी रुपये निश्चितपणे आपल्या या आराखड्यामध्ये उपलब्ध होतील आणि पहिल्या टप्प्यातली जी कामं होणार आहेत त्याच्यामध्ये हे काम आपण नक्की घेऊ. याचबरोबरीने आपण दुसरा मुद्दा मांडलाय तो म्हणजे आपल्या पार्किंगच्या बाबतीतला आणि त्या पार्किंगच्या अनुषंगाने जी काही गैरसोय होतीये नागरिकांची, व्यापाऱ्यांची आणि नवीन पार्किंग आपल्याला जे करायचंय त्या बाबतीत देखील आराखड्यामध्ये विषय आपण घेतलेला आहे. इथले आता नवीन आपले जे नगरसेवक आहेत आणि आपले नवीन नगराध्यक्ष निश्चित त्याचा पाठपुरावा करतील आणि आपली ही जी काही गैरसोय आहे ती लवकरात लवकर दूर करण्याचा शब्द या व्यासपीठावरनं मी आपल्याला देतो. दोन्ही मुद्द्यांच्या बाबतीमध्ये बऱ्याच चिठ्ठ्या वेगवेगळ्या, परंतु त्याचबरोबरीने आपल्याला एक विनंती करण्यासाठी आहे. मी इथे उभा आहे तो एक विनंती करण्यासाठी की हे सर्व करत असताना तुमची साथ अतिशय गरजेची आहे. तुमचा हे सगळं मी करतोय कशाच्या जोरावरती? तुमच्या पाठबळाच्या जोरावरती. एक एक मत महत्वाचं आहे. तुम्ही जेवढं मताधिक्य द्याल तेवढी ऊर्जा आमची वाढणार आहे, काम करण्याचं हुरूप वाढणार आहे. विरोधकांच्या बद्दल मला जास्त बोलायचंच नाहीये, कारण त्यांच्याकडनं अपेक्षा तुम्ही काय ठेवू शकता? सत्तेत असताना काही करू शकले नाही, आता काय करणार आहे? त्यामुळे तो मुद्दा नाहीये. माझी आपल्याला विनंती, कळकळीची विनंती हीच आहे की आपण आता इथे बसलेले काही हजार लोक आहात, तुम्ही जेव्हा घरी जाल आवर्जून चर्चा घडवा, तुम्ही उद्या चर्चा घडवा, परवा चर्चा घडवा की आपल्या तुळजापूरच्या हिताचं काय आहे. तुमच्या मित्रांबरोबर चर्चा करा, नातेवाईकांबरोबर चर्चा करा की खऱ्या अर्थाने आपलं हित कोण जोपासतं, अडीअडचणीच्या काळात आपल्या बरोबर कोण असतं, आपल्या घरामध्ये महिन्याला येणारे पैसे दुपटीने, तिपटीने, चौपटीने कोण वाढवून देऊ शकतं, आपल्या शहराचा कायापालट कोण करू शकतं. आणि मला खात्री आहे की तुम्ही स्वतःला विचारलं किंवा चर्चा केली तर प्रामाणिकपणे उत्तर जे आहे ते एकच असू शकतं. काय? कमळ. भारतीय जनता पार्टीच हे सर्व करू शकते आणि आपल्या या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण विनोद पिटूभया गंगणे आणि सर्व आमचे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे उमेदवार जे आहेत त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं ही परत एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो. आपल्या कुठल्याही अडचणीला आम्ही आपल्या बरोबर आहोत. प्रत्येक तुमच्या मनातल्या विकास कामाला घडवून आणण्याची देखील जबाबदारी आम्ही स्वीकारतो आहोत. येणारं प्रशासन अतिशय पारदर्शक असणार आहे, सर्वांना बरोबर घेऊन चालणार असणार आहे, हा विश्वास आपल्याला देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.